नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, पण अपघाताची आहे. मुंबईतल्या कुर्ला भागात बेस्टच्या एका भरधाव बसने काल रात्री 10च्या सुमाराला असंख्य वाहनं आणि पादचाऱ्यांना उडवलं आहे. म्हणजे कुर्लासारख्या गर्दीच्या वस्त्यांमध्ये हा अपघात झाला आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत 6 मृत्यू झाले आहेत आणि 49 गंभीर जखमी झाले आहेत. म्हणजे आता बसनेच उडवल्यामुळे जखमा गंभीर आहेत, यातले अनेक लोक दगावतील अशी भीती आहे. त्यामुळे मृत्यूचा आकडा वाढू शकतो. आता बेस्टचा हा अपघात का झाला, कसा झाला? बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे ड्रायव्हरचं बसवरील नियंत्रण गेलं, कंट्रोल गेला, तो ड्रायव्हर घाबरला. म्हणजे असं सांगितलं जाते की त्याने ब्रेकवर पाय दाबायच्या ऐवजी ॲक्सिलेटरवर पाय दाबला, त्यामुळे बस वेगात धावू लागली आणि या मोकाट सुटलेल्या बसने, भरधाव बसने वाटेत येईल त्याला उडवणं. शेवटी एका भिंतीवर जाऊन ही बस आदळली आणि थांबली. पण तोपर्यंत या बसने 30 वाहनं उडवली होती, 30 वाहनं उडवली होती आणि जवळजवळ 50-60 माणसं उडवली. त्यातले असंख्य गंभीर जखमी आहेत, रुग्णालयात त्यांना भरती करण्यात आलं आहे. पोलिसांनी या प्रकारची दखल घेतली आहे. त्यांनी या बेस्टच्या बसचा ड्रायव्हर संजय मोरे नावाचा याला ताब्यात घेतला आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आला आणि त्याला अटक झाली आहे. आता हा बसचा जो ड्रायव्हर आहे त्याच्या हातून अपघात कसा झाला, म्हणजे याचे वेगवेगळ्या स्टोरीज पुढे येत आहेत. कोणी म्हणतं की बा या ड्रायव्हरला अनुभव नव्हता, कोणी म्हणतंय तो दारू घेऊन होता, पण त्याच्या कुटुंबाने दावा केला आहे की आमचा संजय मोरे कधीही दारू पित नाही. आता शेवटी पोलीस तपास करतील, परंतु हे असे अपघात अलीकडे वाढले आहेत. काही वर्षापूर्वी माने नावाच्या एक रस्त्याने बस ताब्यात घेऊन भरधाव चालवली होती. त्याने प्रचंड घबराट पसरली होती. आता या अपघातात जखमी झाले आहेत, तर ते किती बरे होतात ते आपण पाहायचं. पण एकूणच मोठा अपघात आहे. मध्यरात म्हणजे आता रात्री 10च्या सुमाराला झालेला आहे, त्यामुळे सारेच टेन्शनमध्ये आहेत. नमस्कार.